गेल्या काही वर्षात रोड ट्रिपची क्रेज झपाट्याने वाढली आहे. त्यामुळेच आज आम्ही तुम्हाला भारतातून कोणत्या देशांची road trip करणं पॉसिबल आहे हे सांगणार आहोत. एका रिपोर्टनुसार रोड ट्रिपद्वारे तुम्ही भारतातून जवळपास अठरा ते एकोणीस देशांमध्ये जाऊ शकता. मात्र यासाठी तुमच्याकडे international driving licence, passport, visa, permit आणि इतर आवश्यक कागदपत्रही असायलाच हवी. नंबर वन, delhi ते nepal ची राजधानी kathmandu हे अंतर सुमारे एक हजार एकशे बासष्ट किलोमीटर आहे. या शहरात road trip करत पोहोचण्यासाठी तुम्हाला सुमारे वीस तास ट्रॅव्हल करावं लागेल. नंबर दोन, भारताचा शेजारी देश चीनचं अंतर दिल्लीपासून चार हजार एकशे पासष्ट किलोमीटर आहे. रस्त्याने चीनला जाण्यासाठी तुम्हाला त्र्याऐंशी तास मोजावे लागतील, मात्र तुम्हाला चीन आणि nepal मधून जावं लागेल. नंबर तीन, delhi ते malesia हे अंतर सुमारे पाच हजार सातशे किलोमीटर आहे. इथे जाण्यासाठी तुम्हाला चार दिवस लागतील. नंबर फोर, राजधानी delhi ते म्यानमारचं अंतर सुमारे तीन हजार किलोमीटर आहे. कारनं इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन दिवसांचा कालावधी लागू शकतो. नंबर फाईव्ह, bhutan आणि delhi यांच्यातील अंतर सुमारे दोन हजार किलोमीटर आहे. येथे पोहोचण्यासाठी तुम्हाला सुमारे एकोणचाळीस तास लागू शकतात. नंबर सिक्स, जर तुम्हाला दिल्लीहून greece ला जायचं असेल तर delhi ते greece हे अंतर सुमारे पाच हजार किलोमीटर आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला आठ ते नऊ दिवस नक्कीच लागू शकतात. नंबर सेवन, delhi ते italy चं अंतर सुमारे सहा हजार एकशे एकोणसाठ किलोमीटर आहे. इथं पोहोचण्यासाठी तुम्हाला चार ते पाच दिवस लागतील. हा आता हा झाला कालावधी. पण मंडळी, तुम्ही जर रोड ट्रिपने निघालाच असाल तर त्याआधी वरील सर्व देशांमध्ये ट्रिपला जाण्यासाठी अनेक कागदपत्रांची आवश्यकता असते हे समजून घ्या. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील तर कोणताही देश तुम्हाला बॉर्डर क्रॉस करण्याची परमिशन देत नाही.